हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. छान प्रसन्न सकाळच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला जसं सांगितलं की आम्ही प्रवासाला चाललेलो आहोत, भूर चाललेलो आहोत मी आणि अद्वैत. तर आम्ही निघालेलो आहोत. सकाळचे आता पावणे सहा होत आहेत आणि लांबचा पल्ला गाठायचा आहे, त्यामुळे आम्ही लवकरच निघालेलो आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आज बघा असा सुटसुटीत मस्त ड्रेस घातलेला आहे. थोड्या वेळाने तुम्हाला ड्रेस दाखवते. आणि सकाळच्या वेळेला जरा थोडंसं थंड हवा असते, कारण खूप उष्णता आहे सध्या, सगळीकडेच उष्णतेची लाट आहे, त्यामुळे लवकरच निघालेलो आहोत. आणि ह्या ड्रेसबद्दल सांगायचं तर हां, आपण सगळ्या ज्या मुली असतो, बायका असतो ना, तर बऱ्याच बायकांनी हे पूर्वी जीन्स वगैरे वापरलेल्या नसतात आणि मग त्यामुळे जेव्हा आपल्याला सगळं काही हे येतं, आपल्या हातामध्ये येतं की काय कपडे वगैरे घालायचे, तर तेव्हा जनरली सगळ्या जणी प्रवासाला जाताना हे नेहमी जीन्स घालतात. मी पण जीन्स घेतलेले आहेत बरोबर, तुम्हाला दाखवलं ना माझं सामान सगळं, तर जीन्स घेतलेले आहेत बरोबर. पण प्रवासामध्ये ना जीन्स तेवढ्या सुटसुटीत नसतात, तुम्हाला कुठेही बाथरूमला जावं लागू शकतं आणि अशा वेळेला ह्या ज्या जीन्स असतात तर ह्या खूप अडचणीच्या होतात. कधी कधी काय असतं की हे रस्त्याच्या साईडला अगदी जावं लागतं, कारण सोयच नसते. आता समृद्धी महामार्ग हा जो आहे तर इथे कुठेच बाथरूम नाही आहेत पूर्ण रस्ताभर, तर अशा वेळेला जी अडचण येते, तर अशा वेळेला हे छान असे मस्त सुती कॉटनचे ड्रेसेस, जे समर वेअर ड्रेसेस तुम्ही म्हणतात, तर तसे समर वेअर ड्रेसेस जर तुम्ही घातले ना तर ते जास्त चांगलं राहतं, सुटसुटीत राहतं, तुमचा कम्फर्ट राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, प्रवासामध्ये जे अंग असं आंबून जातं ना, तर त्याच्यासाठी ते गरजेचं आहे. थोडंसं ट्रेंडी पण दिसतं, तुम्हाला फ्रॉक्स घालायची जी हौस असते ती पण पूर्ण होते आणि हवा खेळती राहते. हे फार महत्त्वाचं असतं, कारण बाहेर गेल्यावरती ते असं सगळं जे घामेघाम होतो. आता मला सुद्धा खूप घाम झालेला आहे आणि मस्त गाडी चाललेली आहे. <laughs> आणि अजून एक दोन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला जेव्हा प्रवासाला तुम्ही निघतात ना, तर एक गोष्ट केली पाहिजे, ते ते म्हणजे तुम्हाला जर समजा गाडी लागत असेल तर ह्या एव्होमिन वगैरेच्या ज्या गोळ्या असतात गाडी लागण्याच्या, म्हणजे उलटीच्या वगैरे, उलटी थांबण्याच्या, तर ह्या गोळ्या तुम्ही बरोबर ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परफ्यूम वगैरे मारून चला, म्हणजे तुम्हाला स्वतःला एक मस्त फ्रेश असं छान असं फील येतो. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं ना की ते कापूरचं मी घेतलेलं आहे, तर ते लावलंय पहा. आणि ह्याचा मस्त असा मंद फ्रेश असा वास राहतो, मला खूप आवडतं हे. आणि मंद संगीत आहे. आणि तुम्हाला जेव्हा बाहेर हे जे सगळे छोटे मोठे हॉटेल लागतात आपल्याला, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे थोड्या वेळाने. आणि बऱ्याच जणांनी मला हे विचारलं असं की काही चप्पल बूटचं हे केलं नाही, तर मी चप्पल बूट आधीच गाडीमध्ये, स्वतःची गाडी असली ना की हा एक फायदा असतो, त्यामुळे मी चप्पल बूट म्हणजे स्पोर्ट्सचे शूज आणि स्लीपर्स हे आधीच गाडीमध्ये नेऊन ठेवून दिलेलं होतं. छत्र्यासुद्धा मी बरोबर ठेवलेल्या आहेत आणि एखाद दोन पिशव्या मी तुम्हाला ज्या दाखवल्या त्या ठेवलेल्या आहेत की सॅक वगैरे, की कुठे आपल्याला जिथे ट्रेकिंगला वगैरे जावं लागेल तर तिथे आपल्याबरोबर आपली सॅक असली ना, पाठीला अडकवली की झालं. <laughs> रकसॅक असं म्हणायचं माझ्या लहानपणी, म्हणजे माझ्या कॉलेजच्या इयरमध्ये सॅक या गोष्टीला खूप महत्त्व होतं, आम्हाला खूप हौस असायची सॅकची. तर आता हे खूपच कॉमन झालेलं आहे, बॅकपॅक्स खूप कॉमन झालेले आहेत, पण तेव्हा हे सगळ्याच गोष्टी खूप नवीन होत्या. आता काळ पुढे आलेला आहे. तर असं सगळी मस्त सुरुवात झालेली आहे सकाळची. आणि चला तर मग हां, असं स्टे ट्यून, मी तुम्हाला दाखवणार आहे की मी प्रवासामध्ये यू टी आय होऊ नये, रस्त्याच्या कडेला जे हॉटेल्स असतात छोटे छोटे आणि तिथले बाथरूम जनरली खराब असतात, तर त्याच्यासाठी मी काय बरोबर घेतलेलं आहे ते तुम्हाला थोड्या वेळाने दाखवणार आहे. चला तर स्टे ट्यून ना सगळेजण. हे पहा, हे सकाळच्या वेळेला अशी तुम्हाला ट्रेनिंगसाठी रनिंग करणारे असे मुलं दिसतात, छान वाटतं. पाणी पाहिलं की फार मस्त वाटतं उन्हाळ्यामध्ये, पाणी पाहिजे बाबा. मी तुम्हाला म्हटले ना, प्रवासामध्ये जेव्हा बाथरूमला जावं लागतं, हे रोड साईड जे छोटे छोटे हॉटेल असतात तर तिथले बरेच बाथरूम जे असतात ते खराब असतात. तर अशा वेळेला हे पहा, हे एक असं एक प्रॉडक्ट आहे, मी हे वापरते जनरली. टॉयलेट सीटवरती हा स्प्रे मारायचा, पी सेफ म्हणून हा स्प्रे आहे, तर हा वापरायचा, म्हणजे जेणेकरून ते डिसइन्फेक्ट होतं. हे जे काही हे असतं, इन्फेक्शन होऊ शकतं, यू टी आयचे जे प्रॉब्लेम होऊ शकतात, तर त्याच्यासाठी हा एक उपाय मी हे केलेला आहे. हा मी मागे माझ्या एका मैत्रिणीला पण दिला होता गिफ्ट म्हणून, आणि असे तीन आले होते हे, एक मनूलाही दिलेला आहे. तर हे वापरायचं जनरली, म्हणजे त्याचे टेन्शन राहत नाही, कारण खूप खराब असतात आणि आपल्याकडे अवस्था रोडवरती फार वाईट आहे ही सगळी. हे जे इलेक्ट्रिकचं हे दिसतंय ना, ते मला मी लहानपणी याच्यामध्ये इमॅजिन करायचे की जणू काही फ्रॉक घातलेली मुलगी उभी आहे. <laughs> फॅक्टरी आहे ना ही?
दीपनगर औष्णिक विद्युत केंद्र.
औष्णिक हे आहे का? हा, औष्णिक विद्युत केंद्र.
सकाळची चहल पहल दिसतंय का ते मागे औष्णिक विद्युत केंद्र दिसतंय ना स्पष्ट? <laughs> चल, हे पहा किती छान सगळी तयारी केली होती पहा. उशी पण ठेवली आहे एखादी, बॅगा अशी आम्ही मस्त आटोपशीर पण सगळं व्यवस्थित असं हे घेतलेलं आहे. हे गाडी धुवायला म्हणून पाणी घेतलंय मुद्दाम. आणि या पिशव्या एक्स्ट्रॉच्या लागतात ना सॅक ट्रेकिंगला. चला तर मग मस्त मज्जा करूयात. आज मी घातलेला हा ड्रेस जो आहे ना हा राजस्थानी टचचा ड्रेस आहे. याला असे गोटापत्तीचं काम आहे, वरती वर्क आहे. आणि मी तुम्हाला म्हटले ना की हे पहा, असा क्रीम कलरचा ड्रेस आहे ज्याच्यावरती वरती असं वर्क आहे. तर मी तुम्हाला म्हटले ना की प्रवासामध्ये कुठेही बाहेर पडताना बाथरूमला वगैरे जावं लागतं आणि अशा वेळेला हे असे मोकळे मोकळे ड्रेस हे खूप छान असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉटनचा ड्रेस आहे, त्यामुळे समर फ्रेंडली असतात. जेव्हा बाहेर असं उष्णता असते तेव्हा असे ड्रेस छान असतात. ज्या कोणी जीन्स घालतात ना त्यांनी हा ऑप्शन नक्कीच ट्राय करावा प्रवासामध्ये, खूप छान दिसतात हे पहा. आणि लहान मुलींसारखा फील येतो. Coffee break, मौसम मस्ताना. हे पहा कॉफीची वाफ बघ.
हा तुझा आहे.
हो असू दे ना, तू सांग.
भरपूर दे.
भरपूर मस्त, भरपूर आणली आपण
अजून अजून.
कॉफी. हम तुम ये मौसम और ये कॉफी. असे पीजेस करता आले पाहिजे नाही का लाईफमध्ये. कसं वाटतंय अद्वैतराव तुम्हाला
चांगलं वाटतंय.
ड्रायव्हिंग करताना? कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
मला बसताना खूप छान वाटतंय, असं मस्त मोकळं चोकळं एकदम छान. आणि कॉफी मस्त आहे.
हम्म.
चिअर्स सगळ्यांना. <laughs> मस्त वाफाळणारी कॉफी आहे आणि त्याच्यामध्ये वेलची, जायफळ, पुकारा नाही करते उसका नाम. <laughs> वेलची जायफळ वॉल्डमोट आहे आमच्या घरातलं ते मुलांच्या समोर. आणि किंचित साखर आहे की नाही. आणि मस्त अशी छान प्रवासामध्ये तर आमचं असतं एक कॉफी ब्रेक आमचा ठरलेला असतो, है ना?
हो.
छान वाटतंय. चिअर्स. <laughs> आणि छान गाणे लागलेले असतात मस्त. मला नाट्यगीतं खूप आवडतात, नाट्यगीतं, जुने नाट्यगीतं आणि भावगीतं मराठी. खूप छान वाटतं प्रवासामध्ये, मस्त वाटतं. <laughs> विठ्ठल विठ्ठल.